दोन्ही आजी माजी आमदार, नगरसेवक नाना भानगिरे, सर्व सन्माननीय व्यासपीठ पाटील, हडपसर विधानसभेत मुस्लिम समाजाचं मतदान 1,05,000 आहे. मी मुस्लिमाचा नेता नसून बहुजनांचा कार्यकर्ता आहे. या निमित्ताने तुम्हाला सांगतो, हडपसर विधानसभामध्ये या पुण्य विद्येचं माहेरघर असणारं पुणे शहर आहे आणि या विद्येच्या माहेरघरातील मुस्लिम समाज हा सुशिक्षित मुस्लिम समाज आहे, विकासाबरोबर येणारा मुस्लिम समाज आहे. तुम्हाला दिसून येईल येणाऱ्या 23 तारखेला या मुस्लिम समाजाचा अजितदादांनी केलेल्या कामाचं श्रेय आणि तुम्ही केलेल्या कामाचं श्रेय हे मतदान पेटीतून दिसून येईल आणि या मुस्लिम समाजाचा विजयात खारीचा नाही तर सिंहाचा वाटा असेल, एवढंच या प्रसंगी बोलतो. आपण पाहिले असेल कोंढव्यात निघालेली रॅली, सय्यद नगरला निघालेली रॅली आणि मतदाराचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पुन्हा एकदा तुम्हाला आश्वासन देतो, खात्री देतो की मुस्लिम समाज या विजयात सिंहाचा वाटा दाखवून देईल, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.